खासदार प्रणितीताई शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि सोलापूर शहर युवक काँग्रेसच्या वतीने काँग्रेस नेते, लोकसभा विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांच्यावर आक्षेपार्ह वक्तव्य करणाऱ्या केंद्रीय मंत्री रवनीत सिंग बिट्टू, राज्यसभा खासदार अनिल बोंडे, आमदार संजय गायकवाड, दिल्लीचे माजी आमदार तरविंदर सिंग मारवा यांच्यावर गुन्हा दाखल होण्यासाठी फौजदार चावडी पोलीस ठाण्यात युवक काँग्रेस अध्यक्ष गणेश डोंगरे यांच्या नेतृत्वाखाली ठिय्या आंदोलन करण्यात आले. पोलिसांनी जबाब नोंदवून घेतला. गांधी कुटुंबियांनी देशासाठी त्याग आणि बलिदान दिले आहे. देशविघातक शक्तींनी महात्मा गांधी, इंदिरा गांधी, राजीव गांधी यांचे बळी घेतले. आता पुन्हा गांधी संपवण्याची भाषा केली जात आहे. आमचे नेते राहुल गांधी यांच्यावर आक्षेपार्ह बेताल वक्तव्य करणाऱ्या चौघांविरुद्ध गुन्हा दाखल करून घेण्यासाठी पोलीस स्टेशनमध्ये ठिय्या आंदोलन करून घोषणाबाजी करण्यात आली. त्यानंतर वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने यांनी जबाब नोंदवून घेतला. यावेळी सोलापूर शहर युवकचे अध्यक्ष गणेश डोंगरे, माजी नगरसेवक विनोद दादा भोसले, प्रदेश सचिव महाराष्ट्र युवक काँग्रेस श्रीकांत वाडेकर, सोशल मीडिया प्रमुख तिरुपती परकीपंडला, शहर उत्तर विधानसभा अध्यक्ष महेश लोंढे, शरद गुमटे, महेंद्र शिंदे, धीरज खंदारे, सुशील कुमार म्हेत्रे, राजेंद्र शिरकुल, अजिंक्य पाटील, श्रीनिवास परकीपंडला, सुनील सारंगी, उमेर बेनोशरूर, चंद्रकांत नाईक, श्रीनिवास परकीपंडला, अजय जाधव, शाहू सलगर, यासिन शेख, सूरज शिंदे, युवराज दोडमनी, सूरज कांबळे आदी पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आम्ही फौजदार चावडी पोलीस स्टेशन येथे आलेलो आहोत. जोपर्यंत या चार जणांविरुद्ध पोलीस स्टेशनमध्ये FIR दाखल होत नाही, तोपर्यंत आम्ही युवक काँग्रेस या ठिकाणून हलणार नाही. आपल्याला माहीत असेल, केंद्रीय रवनीत सिंग बिट्टू यांनी असं म्हटलं आहे की राहुल गांधींना की देश का बडा आतंकी, असं राहुल गांधीला त्यांनी वक्तव्य केलं आहे. तसेच आपले महाराष्ट्राचे खासदार अनिल बोंडे यांनी राहुल गांधी यांचे जिभेला चटके दिले पाहिजे, असंही त्यांनी वक्तव्य केलं आहे. आणि शिवसेने गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी राहुल गांधी जीभ जो जो कोणी चाटून आणेल त्यांना 11 लाखाचं बक्षीस देतो, असे त्यांनी म्हटलेले आहे. आणि
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.